मकर संक्रांत आली की मकर संक्रांतीला प्रत्येक वर्षी पतंग उडवतात आणि संक्रांतीपासूनच पतंग उडवायला सुरुवात होते. तर पतंग का उडवतात, त्यामागचं काय कारण आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. वर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी देशाच्या अनेक भागामध्ये पतंगोत्सव आयोजित केले जातात. दूरदूरवरून लोक पतंग उडवण्यासाठी येथे जमतात. काही ठिकाणी सामूहिक पतंगोत्सवाचे आयोजन केले जाते. यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्सचे आणि रंगाचे पतंग काईट काईट रनरच्या सिग्नलवर उडवताना दिसतात. अशा स्थितीत आजूबाजूचे वातावरण खूप छान दिसते आणि रंगीबिरंगी पतंगांनी सजलेल्या आकाशाचे सौंदर्य अजूनच वेगळेच दिसते. मकर संक्रांतीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मकर संक्रांतीला पतंगाचा सण असेही म्हणतात. देशातील अनेक राज्यामध्ये या शुभ मुहूर्तावर पतंग उडवण्याची परंपरा आहे. देशाच्या अनेक भागात पतंग महोत्सव आयोजित केले जातात. पतंगाच्या या सणात लोकांची मोठी गर्दी होते. त्यामुळेच या सणानिमित्ताने मोकळ्या मैदानावर आणि गच्चीवर लोक पतंग उडवताना दिसतात आणि आकाश रंगीबिरंगी पतंगांनी सजलेले दिसते. मकर संक्रांतीच्या दिवशी पक पतंगोत्सवाबाबत लोकांमध्ये उत्साह दिसून येतो. दरवर्षी मकर संक्रांतीनिमित्त देशाच्या अनेक भागात पतंग महोत्सवाचे आयोजन केले जाते. दूरवरून लोक पतंग उडवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जमतात. काही ठिकाणी सामूहिक पतंगोत्सवाचे आयोजन केले जाते. यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनचे, रंगाचे पतंग काईट रनरच्या सिग्नलवर उडताना दिसतात. अशा स्थितीत आजूबाजूचे वातावरण अजूनच खूपच छान दिसते. मकर संक्रांतीच्या निमित्ताने देशातील अनेक शहरामध्ये पतंगोत्सवाचे आयोजन केले जाते. गुजरातचा पतंग महोत्सव जगभर प्रसिद्ध आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी हा संपूर्ण उत्साह सण संपूर्ण उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी बहुदिवसीय पतंग महोत्सव आयोजित केला जातो आणि तो पाहण्यासाठी देशाच्या अनेक भागातून आणि परदेशातूनही लोक हजेरी लावतात. याशिवाय जयपूरमध्येही असाच पतंग महोत्सव साजरा केला जातो. इतर काही प्रसंगी पंजाबमध्ये पतंग महोत्सव आयोजित केले जातात. त्याच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात आणि त्यात सहभागी होण्यासाठी दूरदूरवरून लोक येतात. जसे मकर संक्रांतीच्या सणानिमित्ताने पतंग उडवले जातात, तसेच दक्षिण भारतात पोंगल सणानिमित्त लोक पतंग उडवतात आणि अशा परिस्थितीत तेथील समुद्रकिनाऱ्यावर लोकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. याशिवाय राजधानी दिल्लीत दरवर्षी स्वातंत्र्यदिनानिमित्त पतंगही उडवले जातात.
तर काय आहे श मकर संक्रांतीला पतंग उडवण्यामागचं शास्त्रीय कारण? मकर संक्रांतीच्या सणाला पतंग उडवणे आरोग्यासाठी विशेष फायदेशीर मानले जाते. आरोग्याच्या दृष्टीने या दिवशी पतंग उडवणे चांगले मानले जाते. सामान्यतः संधी थंडीच्या मोसमात लोकांना घरामध्ये ब्लँकेटमध्ये राहणे आवडते, परंतु परंतु उत्तरायणाच्या दिवशी काही वेळ सूर्यप्रकाशात राहिल्यास शरीरातील अनेक आजार आपोआप नष्ट होतात. वैज्ञानिक तथ्यानुसार उत्तरायणातील सूर्याच्या किरणे उष्णतेमध्ये सर्दी आणि थंडीमुळे होणारे आजार संपविण्याची क्षमता असते. अशा परिस्थितीत जेव्हा लोक घराच्या छतावर पतंग उडवतात तेव्हा सूर्याची किरणे औषधाप्रमाणे काम करतात. कदाचित यामुळेच मकर संक्रांतीच्या दिवसाला पतंगबाजीचा दिवस असेही म्हटले जाते. आणि काय आहे मकर संक्रांतीला पतंग उडवण्यामागचं धार्मिक कारण? संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक असे दोन्ही महत्त्व आहेत. दक्षिण भारतातील पौराणिक ग्रंथानुसार भगवान श्रीरामांनी पतंग उडवण्याची परंपरा सुरू केली. भगवान श्रीरामांनी उडवलेला पतंग इंद्रलोकात गेल्याचा उल्लेख आहे. तेव्हापासून आजही ही परंपरा पाळली जाते असे म्हणतात. तर अशा प्रकारे दोन कारणं आहेत मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची. तर धार्मिक कारणसुद्धा आहे आणि वैज्ञानिक कारणसुद्धा आहे. त्यामुळे लोक संक्रांतीला मोठ्या उत्साहामध्ये पतंगबाजी करतात, पतंग उडवतात.